आभार. सर्वप्रथम मी सर्वांचे मनापासून आभार मानतो, कारण तुम्ही मला प्रचंड मत देऊन जिंकून दिले. खरंच विश्वास होत नाही की मी जिंकलो, ते फक्त तुमच्या सहकार्यामुळे आणि प्रेमामुळे. सर्वप्रथम श्रद्धा संकुलचे सचिव आदरणीय सुनील झाडे सर, ज्यांनी मला या उमेदवारीसाठी निवडले, त्यांचे मनापासून आभार मानतो. कला हा विषय सर्वांचाच आवडीचा असतो, पण हीच आवड कायम ठेवण्यासाठी मी पुरेपूर प्रयत्न करेल. तुमचे प्रेम व विश्वास सदैव माझ्यावर राहू द्या. खरंच या विजयामुळे आता मला नवी उमेद मिळाली. मी जाणीवपूर्वक जबाबदारीने काम करून तुम्हा सर्वांचा विश्वास कायम ठेवेन. पुनश्च एकदा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. सदैव आपलाच कलाशिक्षक Sagar Lad sir, Kalasagar Art and graphics.
मंत्र हा आहे हाच एकला, थांबला जो इथे संपला.